केटेन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटेन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातम्या.
महाराष्ट्रातील तमाम बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, यासाठी महिनाभरापासून सबंध राज्यातला बंजारा समाज अतिशय तीव्र झालेला आहे आणि याचाच एक भाग म्हणून आज नांदेड येथे हा महाएल्गार मोर्चा या ठिकाणी समाज बांधवांनी आयोजित केलेला आहे. या विराट मोर्चाला उपस्थित आपल्या सर्वांचे आदरणीय प्रेमसिंह महाराज, या मोर्चाला उपस्थित महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले महाराष्ट्रातील सर्व राजकीय पक्षांचे पुढारी, सर्व सामाजिक संघटनेचे प्रमुख, जिल्हाभरातून आलेले सर्व समाज बांधव, मोठ्या संख्येनं उपस्थित सर्व माता भगिनी, उपस्थित बंजारा समाज बांधवांनो आणि भगिनींनो, मित्र हो, सर्वप्रथम मी या महाएल्गार मोर्चाच्या आयोजन समितीचे प्रमुख डॉक्टर बी डी चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो की मागच्या महिनाभरापासून रात्रंदिवस मेहनत करून त्यांनी या विराट महामोर्चाचं या ठिकाणी आयोजन केलं. एक दोन महिन्यापूर्वी हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन महाराष्ट्रातील मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा जी आर महाराष्ट्र सरकारनं निर्गमित केला आलं पाहिजे, यासाठीची मागणी आता नव्यानं पुढे आलेली आहे. आजच्या वक्त्यांना संयोजन समितीनं विषय दिलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचा आमदार, सत्तेमधला तुमचा प्रतिनिधी म्हणून त्यांनी मलाही विषय दिलेला आहे की भविष्य काळामध्ये जर आपल्याला हे आरक्षण मिळवायचं असेल तर आपल्याला यापेक्षाही तीव्र संघर्ष आपल्याला उभा करावा लागेल. मागच्या अनेक वर्षापासून मराठा समाज आपण बघितलं, अनेक लाखोंचे मोर्चे निघाले, अनेक वेळेस ते उपोषणाला बसले आणि अतिशय तीव्र संघर्षानंतर त्यांना आरक्षण प्राप्त झालं. बैठकांचं आयोजन करावं लागेल, आपली बाजू त्यांना समजावून सांगावी लागेल. यासाठीच्या कामामध्ये मी सातत्यानं पुढाकार घेईल आणि अत्यंत इमानदारीने आणि बांधिलकीनं भविष्य काळामध्ये मी काम करेल असं आपल्या सर्वांना या निमित्तानं मी सांगू इच्छितो.
हैदराबाद गॅझेटनुसार अनुसूचित जमाती एस टी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी करण्यासाठी सकल बंजारा समाज नांदेडच्या वतीने दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नवा मोंढा येथे महा एल्गार मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चात नांदेड जिल्ह्यातून लाखोच्या संख्येने बंजारा बांधव, महिला आपापल्या वेशभूषेमध्ये मोठ्या प्रमाणात सामील झाले आहेत. सदरील मोर्चा हा नवा मोंढा भागामध्ये संपन्न होत आहे. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.